नमस्कार मित्रांनो, नवीन टॉपिकमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. भगवान विष्णूचे एकूण दहा अवतार असल्याचे मानले जाते. ते दहा अवतार आपण पुढील प्रमाणे पाहणार आहोत. पहिला अवतार आहे मत्स्य अवतार. विष्णू पुराणानुसार मत्स्य अवतारात विष्णूने हयग्रीव नावाच्या एका राक्षसाला मारले होते. या हयग्रीव राक्षसाने ब्राह्मणाकडून वेद चोरून समुद्रात लपवले होते. या पातकासाठी त्याचा वध करण्यात आला. भगवान विष्णूचा दुसरा अवतार आहे कूर्म. देव व दानवांनी अमृत प्राप्तीसाठी क्षीरसागर या समुद्रात समुद्रमंथन केले होते. देव आणि दानवांनी मंदार पर्वताची रवी व वासुकी नागाची दोरी करून समुद्रमंथन केले. त्यावेळी भगवान विष्णूंनी कूर्मावतार घेतला. कूर्मा अवताराच्या कूर्म अवतार म्हणजेच कासवाचा अवतार. कूर्म अवताराच्या रूपाने मंदार पर्वताला सागराच्या तळाशी आधार दिला होता. तिसरा अवतार घेतला होता विष्णू भगवानांनी वराह. दैत्य हिरण्याक्ष यांच्या तीक्ष्ण दाताने वध केला आणि भूदेवीची म्हणजेच पृथ्वीची त्याच्या तावडीतून सुटका केली. चौथा अवतार घेतला होता विष्णूंनी नरसिंह वा नृसिंह. श्री विष्णूंनी नृसिंह रूप घेऊन हिरण्यकश्यपचा तीक्ष्ण नखाने वध केला आणि भक्त प्रल्हादाचे रक्षण केले होते. पाचवा अवतार आहे वामन अवतार. भागवत कथेनुसार देवलोकामध्ये इंद्राचा अधिकार परत मिळवण्यासाठी विष्णूंनी हा अवतार घेतला. देवलोकाला असुर राजा बलीने ताब्यात घेतले. बली विरोचनाचा मुलगा आणि प्रल्हादाचा नातू होता आणि तो दयाळू राक्षस राजा म्हणून ओळखला जात असे. वामन म्हणजेच विष्णू यांनी राजा बलीला पाताल देण्याचा निर्णय घेतला आणि बलीच्या डोक्यावर तिसरे पाऊल ठेवले. परिणामी राजा बली पातालपर्यंत पोहोचले. दक्षिण भारतात वामनाला उपेंद्र म्हणूनही ओळखले जातात. वामन अवतार हा कश्यप आणि त्यांची पत्नी अदिती यांचा मुलगा होता. भगवान विष्णूंचा सहावा अवतार म्हणजेच परशुराम. परशुराम हे भृगुवंशीय जमदग्नी ऋषी आणि रेणुका यांचे पुत्र आणि त्रेतायुगा म्हणजेच रामायण कालखंडाचे महर्षी होते. त्यांनी सहस्त्रार्जुनाचा वध केला होता. ते सप्तचिरंजीवींपैकी एक आहेत. सातवा अवतार होता राम यांचा. राम अवतारात श्री विष्णूंनी दैत्यराज रावणाचा वध केला. ते राजा दशरथ आणि कौशल्या यांचे पुत्र असून त्यांची पत्नी सीता ही आहे.
श्री विष्णूंचा आठवा अवतार होता श्रीकृष्ण. श्रीकृष्ण हा वसुदेव आणि देवकी यांचे आठवे पुत्र होते. त्यांचा जन्म मथुरेमध्ये झाला होता आणि गोकुळात यशोदा आणि नंदाने त्यांचे पालनपोषण केले होते. त्यांचे बालपण गोकुळात झाले. कुमारवयात त्यांनी मथुरा येथे आपल्या मामा कंसाचा वध केला. यानंतर श्री विष्णूंनी नववा अवतार घेतला, ते म्हणजे बलराम यांचा. हा वसुदेव व रोहिणी या दाम्पत्यांचा मुलगा आणि श्रीकृष्णाचा सावत्र भाऊ होता. त्यांची सुभद्रा ही सख्खी बहीण होती. बलरामाला बलभद्र, हलधर, हलायुध, संकर्षण इत्यादी अनेक नावे असून ते अनंत शेषाचा अवतार आहेत. पांचरात्र शास्त्रानुसार बलराम म्हणजेच बलभद्र वासुदेवाचे स्वरूप आहे. तर नारायणीयोपाख्यान मध्ये वर्णन केलेल्या तत्वज्ञानानुसार विष्णूंच्या चार रूपांतील चतुर्व्यूह दुसरे रूप म्हणजे संकर्षण. श्री विष्णू यांनी योगमायेपासून देवकीचा सातवा गर्भ रोहिणीच्या गर्भाशयात ठेवला. त्यातून बलरामाचा जन्म झाला होता. त्यांची रेवती ही पत्नी होती असे मानले जाते. सत्ययुगातील महाराज रैवतक राजा पृथ्वी सम्राट होते, यांची मुलगी राजकुमारी रेवती होती. दहावा अवतार म्हणजे कल्की अवतार. संस्कृत कल्की अवतार हा भविष्यात येणारा विष्णूचा दशावतारातील दहावा अवतार आहे. हा अवतार चौसष्ट कलांनी युक्त असा असेल असे म्हणतात. विष्णूचा दहावा आणि अंतिम अवताराला कल्की अवतार असे म्हणतात. श्रीमद भागवतानुसार म्हणजेच भागवत पुराणानुसार कलियुगात पाप वाढल्यावर आणि पापाने परिसीमा गाठल्यावर दुष्टांचा संहार करण्याकरता श्री भगवान विष्णू हा अवतार घेतील. कल्की हा अवतार कलियुग व सतयुगाच्या संधिकालामध्ये होईल. सर्वप्रथम महाप्रलय येऊन कलियुगाच्या अंतानंतर सत्ययुग म्हणजे सतयुग सुरू होईल. कलियुगामध्ये अंधार व अधर्म नष्ट करण्यासाठी, अशांत जगाला शांती देण्यासाठी हा अवतार श्री विष्णू घेतील. कल्की अवतार तेजस्वी नंदक तलवारीसह एक देवदत्त नावाच्या शुभ्र घोड्यावर स्वार होऊन कलियुगात सर्व पापी, अधर्म, दुष्ट लोक व राजांचा विनाश करतील आणि पुन्हा सतयुगाची स्थापना करतील. कलियुगात ते कली राक्षसाचा विनाश करतील.
वैष्णव सिद्धांतानुसार आणि हिंदू धर्मातील कालगणनेनुसार म्हणजेच अंतहीन चक्रात चार युगापैकी एक युग म्हणजेच कलियुग हे आहे. कलियुगाचा कालावधी चार लाख बत्तीस हजार वर्ष आहे. विद्वानांच्या संशोधनानुसार इसवी सन पूर्व तीन हजार एकशे दोन या वर्षी कलियुग सुरू झाले. कल्की पुराण दोन पॉईंट सात अनुसार बृहद्रथ राजा आणि त्यांची पत्नी कौमुदी यांची कन्या पद्मावती म्हणजेच लक्ष्मी आहे. कल्की अवतार. कल्की अवतार या जगात लोकांचा उद्धार करण्यासाठी आणि उपद्रव्यांचा नाश करण्यासाठी तसेच धार्मिकतेची तत्वे पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी अवतार घेईल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूयात एका उपयुक्त माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.